कोपरगाव तालुक्यातील वेळापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, तत्कालीन ग्रामसेवक आणि ठेकेदारावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या महिन्यात वेळापूर ग्रामपंचायतीचे सदस्य पोपट बबन येवले यांनी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या चौदाव्या वित्त आयोगातील रकमेच्या अपहाराची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी उपोषण केले होते. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या आश्वासनानंतर येवले यांनी आपले उपोषण सोडले होते. पंचायत समितीमार्फत चौकशी केल्यानंतर सदर प्रकरण उघडकीस आले आहे. कोपरगाव तालुक्यातील वेळापूर ग्रामपंचायतमध्ये चौदाव्या वित्त आयोगाची दोन लाख बत्तीस हजार रुपयाची रक्कम आली होती. त्यातून शिंदे वस्ती वेळापूर येथे पाण्याची टाकी बांधायची होती, परंतु सदर टाकी न बांधता ग्रामपंचायतीचे सरपंच गणपत नामदेव वाघ, तत्कालीन ग्रामसेवक विनोद गिरीधर माळी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून कोणतेही काम न करता एक लाख रुपयाचा चेक ठेकेदार सुनील माधव गुंजाळ यांना दिला. सदर व्यक्तींनी एक लाख रुपयांची रक्कम काढून शासनाची फसवणूक केली आहे. म्हणून विस्तार अधिकारी सुनील गुलाबराव माळी यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये तिन्ही आरोपी विरोधात भारतीय दंड विधान कलम चारशे वीस, चारशे आठ, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन इंगळे करीत आहेत.
ऑक्टोबर दोन हजार सतरा ते दिनांक वीस मार्च दोन हजार एकोणीस या दरम्यान यातील आरोपी यामध्ये वेळापूर ग्रामपंचायतचे तत्कालीन ग्रामसेवक विनोद माळी, त्याचप्रमाणे सरपंच गणपत वाघ आणि ठेकेदार सुनील गुंजाळ या तिघांनी संगनमत करून आणि शासनाचा चौदाव्या वित्त आयोगाचा दोन लाख बत्तीस हजार रुपयाचा निधी हा ग्रामपंचायतला पाण्याची टाकी बांधण्यासाठी मंजूर करण्यात आला होता. यातील एक लाख रुपयाचा निधी हा ग्रामपंचायतला प्राप्त झाला, परंतु सदर एक लाख रुपयाचा निधी हा यातील आरोपी नंबर एक, दोन आणि तीन यांनी संगनमत करून पदाचा गैरवापर करून या एक लाख रुपयाच्या निधीचा अपहार केला आणि गावातल्या पाण्याच्या टाकीचं कोणतंही बांधकाम केलं नाही. यावरून पंचायत समिती स्तरावर याबाबतची चौकशी करण्यात आली आणि चौकशीतून सदरचा अपहार झाल्याचं निष्पन्न झालं आणि त्यावरून विस्तार अधिकारी श्री सुनील गुलाबराव माळी यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस I P C चारशे वीस, चारशे आठ आणि चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
सदर कामासंदर्भात यापूर्वी वेळापूर ग्रामपंचायतचे सदस्य पोपट बबन येवले यांनी उपोषण केलं होतं आणि त्यांना आम्ही आश्वासित केलं होतं की जिल्हा परिषद स्तरावरून याबाबतची चौकशी होऊन त्यांची परवानगी येताच आम्ही गुन्हा दाखल करू. त्यानुसार आजचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आम्ही आरोपींना अटक करत आहोत.
प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.